रशिया संदर्भात दोन महत्त्वाच्या घडामोडी. पहिलं म्हणजे रशियाची राजधानी मॉस्को येथे एका कॉन्सर्ट हॉलमध्ये गोळीबार झाला आणि ज्याच्यामध्ये जवळपास साठहून अधिक रशियन नागरिकांचा मृत्यू झालेला आहे जोपर्यंत आपण हा व्हिडिओ बनवत होतो तोपर्यंत, आणि शंभरहून अधिक नागरिक जखमी झालेले आहेत आणि या मृतांमध्ये लहान मुलांचा सुद्धा समावेश आहे. दुसरी बातमी अशी की अमेरिकेने गाजामध्ये तात्काळ युद्धविराम करण्याचा प्रस्ताव युनायटेड नेशन्समध्ये आणला होता आणि या प्रस्तावावरती चीन आणि रशिया यांनी वेटो वापरून तो प्रस्ताव धुडकावून लावलेला आहे. या दोन्ही बातम्यांच्या सेंटरला आहे ते म्हणजे रशिया. आता बघा, एका बाजूला युद्धखोरीची भूमिका घेतलेल्या या रशियावरती सध्या फार मोठा हल्ला झाल्याचं आपल्याला दिसून येते. दहशतवादी संघटना इसिसने या हल्ल्याची जबाबदारी घेतलेली आहे. नेमकं काय झालेलं आहे हे आपण सविस्तरमध्ये जाणून घेऊयात. इसिस विषयी सुद्धा आपण माहिती घेऊयात आणि रशियावरती जो काही हल्ला झाला या संदर्भात पाश्चिमात्य जगानं नेमकी काय प्रतिक्रिया दिलेली आहे याच्यावरती सुद्धा आपण नजर टाकूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोल भिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. रशियाची राजधानी मॉस्को येथे क्रॉकस कॉन्सर्ट हॉलमध्ये गोळीबार झाला, बॉम्बस्फोट सुद्धा झाला आणि या हल्ल्यामध्ये साठाहून अधिक लोकांचा मृत्यू झालेला आहे. जवळपास एकशे पंचेचाळीस जण या हल्ल्यामध्ये जखमी झालेले आहेत. रशियाच्या परराष्ट्र मंत्र्यांनी याला स्पष्टपणे दहशतवादी हल्ला असल्याचं म्हटलेलं आहे आणि याच वेळेस युक्रेनने मात्र या हल्ल्यामध्ये आमचा कोणताही हात नसल्याचं स्पष्ट केलेलं आहे. नाहीतर वड्याचं तेल वांग्यावर या पद्धतीने या हल्ल्यामध्ये सुद्धा युक्रेनचा हात आहे असं म्हणून रशिया युक्रेनवरचा हल्ला अधिकाधिक धारदार करण्याची शक्यता नाकारता येत नाही. हल्ला नेमका कुठे झाला तर मॉस्को शहराच्या उत्तर पश्चिमेला Crocus City Hall retail and concert कॉम्प्लेक्समध्ये हा हल्ला झालेला दिसून येतोय. पिकनिक नामक एका रशियन रॉक ग्रुपच्या कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रम सुरू होण्याच्या थोडा वेळ अगोदर मिलिटरी सदृश्य जे कपडे परिधान करून आलेले लोक होते, कॅमोफ्लॅग ज्याला आपण म्हणतो, अशा चार बंदूकधाऱ्यांनी इथे लोकांवरती अंधाधुंद गोळीबार सुरू केला. आता यातली गंभीर बाब अशी आहे ते म्हणजे या कार्यक्रमासाठी सहा हजाराहून अधिक रशियन नागरिक जमा झालेले होते. रॉक ग्रुप स्टेजवरती येण्याच्या थोडा वेळ अगोदरच त्यांनी हा गोळीबार सुरू केला आणि या सर्व गडबडीमध्ये स्टॅम्पेड झालं, चेंगराचेंगरी झाली, इमारतीला आग लागली आणि वरचं छत जे आहे त्याचा काही भाग सुद्धा ढासळला होता. आता या घटनेतील सर्वात महत्त्वाची बाब अशी आहे की अमेरिकेच्या गुप्तचर विभागानं रशियन ऑथॉरिटीला मार्च महिन्याच्या सुरुवातीलाच असा काहीतरी हल्ला होईल अशी कल्पना दिली होती. मॉस्कोमध्ये कुठे जरी मोठी गर्दी होणार असेल तर त्या ठिकाणी हल्ला होऊ शकतो हे अमेरिकेच्या गुप्तचर खात्याने ऑलरेडी रशियाला कळवलेलं होतं. अमेरिकेच्या नॅशनल सिक्युरिटी काउन्सिलचे प्रवक्ता एड्रियन वॉटसन यांनी असं म्हटलं की या महिन्याच्या सुरुवातीलाच अमेरिकन सरकारनं मॉस्कोमध्ये एक सुनियोजित दहशतवादी हल्ला होईल अशी सूचना दिली होती आणि याच्यामध्ये कॉन्सर्टसारख्या जास्त गर्दी होणाऱ्या ज्या जागा आहेत त्या निशाण्यावरती असू शकतात याची सुद्धा कल्पना दिलेली होती.
आता याची दुसरी बाजू अशी आहे की रशियाने अमेरिकेकडून जी काही सूचना मिळाली होती त्याला प्रोपगांडा म्हणत स्पष्टपणे ती धुडकावून लावलेली होती. हे फक्त घाबरवण्यासाठी करतायत, आपल्या इथं निवडणुका आहेत म्हणून असं चालू आहे असा त्यांचा एकूण ग्रह झालेला होता. आता या हल्ल्याची जबाबदारी घेतलेली आहे ते म्हणजे इसिसने. ही संघटना नेमकी काय आहे ते सुद्धा थोडक्यामध्ये सांगतो. रशियाचे राष्ट्रपती व्लादिमीर पुतीन हे विक्रमी पाचव्यांदा राष्ट्रपती म्हणून काही दिवसांपूर्वीच निवडून आले आणि रशियावरची त्यांची जी पकड आहे ती त्यांनी अजून घट्ट केलेली आहे. आता जगभरातून पुतीन यांच्यावरती टीका होतीये. एकतर त्यांनी त्यांची इथली लोकशाही जी आहे ती लोकशाही पूर्णपणे बाजूला सारली आहे, त्याच्यामुळं यासोबतच गेल्या दोन वर्षापूर्वी त्यांनी जो काही युक्रेनवरती हल्ला केलेला होता त्याच्यामुळे सुद्धा आता रशियाने युक्रेनवरती जो काही हल्ला केला त्या हल्ल्यासाठी रशियाला थेटपणे कोणीही उत्तर देत नसताना इसिस या संघटनेने रशियावरती थेट मोठा हल्ला केलेला आहे. आता याच्यामध्ये सुद्धा दोन धारणा आहेत, म्हणजे दोन अशा धारणा आहेत की इसिसने हा हल्ला केलेला असेल आणि दुसरं असं म्हणलं जातंय की इसिस के या संघटनेने हा हल्ला केलेला असेल. इस्लामिक स्टेट ही एक दहशतवादी संघटना आहे ज्याला Islamic State of Iraq and Syria किंवा Islamic State of Iraq and Levant असं सुद्धा म्हटलं जातं आणि याचीच अफगाणिस्तानची जी शाखा आहे त्याला इस्लामिक स्टेट खोरसान म्हणजेच इसिस के या नावाने ओळखलं जातं. इराण, तुर्कमेनिस्तान आणि अफगाणिस्तान या काही भागामध्ये या संघटनेचं प्राबल्य आहे आणि दोन हजार चौदा पासून ही संघटना पूर्व अफगाणिस्तानामध्ये अधिक सक्रिय झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. Vladimir putin यांनी सिरियाचे शासक बशर अल असद यांचं समर्थन करत इसिस विरोधात लढण्यासाठी रशियन सैनिकांना सिरियामध्ये पाठवलं होतं, ज्याच्यामुळे रशियावरती हा हल्ला झाल्याचं बोललं जातंय. इसिस के या संघटनेनुसार रशिया हा असा देश आहे की जो मुस्लिमांवरती अत्याचार करतो, मुस्लिमांच्या हिताला विरोध करतो, ज्याच्यामुळे खूप दिवसांपासून रशियाला धडा शिकवण्यासाठी या संघटनेकडून प्रयत्न केले जात होते आणि आता त्यांना त्याच्यामध्ये यश आल्याचं या संघटनेचा दावा आहे. दोन हजार एकवीस पर्यंत अमेरिकन सैन्य अफगाणिस्तानमध्ये ठाण मांडून होतं, ज्याच्यामुळे त्यांचं नेटवर्क तिथे अगोदरही मजबूत होतं, अजूनही मजबूत आहे आणि याच नेटवर्कचा फायदा घेत आणि रशियाला सूचना देऊनही त्याचा काही फायदा झाला नाही आणि परिणामस्वरूप रशियातील निष्पाप अशा नागरिकांचा बळी गेलेला दिसून येतोय. जे आत्ममग्न नेते असतात ना त्यांना संभाव्य धोके दिसत नसतात आणि ते स्वतःच्या धुंदीमध्ये असतात. आपल्याला कोणीही धक्का लावू शकत नाही असा त्यांनी स्वतःच ग्रह करून घेतलेला असतो आणि त्याचे परिणाम मात्र तिथल्या जनतेला भोगावे लागतात हे रशियाच्या उदाहरणावरून स्पष्टपणे आपल्याला दिसून येते. म्हणजे अमेरिकेने त्यांना सूचना दिली होती तरी ते धुडकावली, प्रोपगांडा म्हणलं गेलं, केवळ आणि केवळ अमेरिका आणि रशिया यांच्यामध्ये संघर्ष आहे म्हणून.
कोणत्याही पद्धतीने झालेल्या हिंसेचं समर्थन करता येणार नाही आणि कोणावरही लादलेल्या युद्धाचं सुद्धा या निमित्ताने आपल्याला समर्थन करता येणार नाही, हे सुद्धा स्पष्ट होणं गरजेचं आहे. आणि कदाचित यामुळेच जरी रशियासोबत पटत नसलं तरी सुद्धा पाश्चिमात्य जगताने या हल्ल्याचा निषेध केलेला दिसून येतोय आणि आम्ही या परिस्थितीमध्ये रशियन नागरिकांसोबत असल्याचं म्हणलेलं आहे. युनायटेड नेशन्सचे सेक्रेटरी जनरल अँटोनियो गुटेरस यांनी असं म्हटलेलं आहे की he condemns in the strongest possible terms आणि त्याच्या पुढे जाऊन heinous and cowardly terrorist attack असं त्यांनी या हल्ल्याला म्हटलेलं आहे. फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन यांनी पण म्हटलेलं आहे की he strongly condemns the terrorist attack claimed by Islamic State. France expresses its solidarity with the victims, their loved ones and all the Russian people. यासोबतच स्पेन आणि इतर जे पाश्चिमात्य देश आहेत या सर्वांनी या सर्व परिस्थितीमध्ये रशियासोबत असल्याचं म्हटलेलं आहे. म्हणजेच काय, रशियासोबत मतभेद जरी असले तरी सुद्धा या परिस्थितीमध्ये रशियाला शक्य ते सर्व सहकार्य करण्याची भूमिका या सर्व देशांनी घेतलेली दिसून येते. आता या हल्ल्यासंदर्भात अजूनपर्यंत तरी रशियाचे सर्वेसर्वा Vladimir putin यांची प्रतिक्रिया आलेली नाहीये. पण आजवरचा इतिहास जर का आपण बघितला तर पुतीन यांनी सहजासहजी कुणालाही माफ केलेलं नाहीये. येणाऱ्या काळामध्ये रशिया या हल्ल्यासंदर्भात काय भूमिका घेतो की युक्रेनला याच्यासाठी दोषी ठरवून युक्रेनवरचा हल्ला अधिक तीव्र करतो हे येत्या काळामध्ये आपल्याला समोर दिसेलच. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.